याची जोडी अजून
कोणी दिले समीर तुला संत्री खायला?
गावाकडून आले.
पण कोणी दिले?
बाबा आणि आई.
तुला आवडता म्हणून दिले ना?
हा, मला आवडतात.
पेरू पण दिला ना एक बाबाने तोडून तुला?
हा, एक पेरू.
तर हे संत्री आलेले आहे मला माझ्या आई वडिलांनी दिलेले येतं. बघा किती सारे येतं, खूप दिवस पुरणार आहेत आम्हाला. समीरला खूप आवडतात संत्री, तर रोज एक संत्री खातो म्हणजे खातोच. एक दिवसभरातून 2-3 होतात, पण ध्यान आलं का एक संत्री खातो. बघ ना त्या पिशवीत बघ ना.
एवढंच होते.
काय त्याच्यात?
गाठे अजून.
काय काय?
गाठे.
वतू नको. काय?
गाठे. हरभरे. हरभरे.
रहाळाचे हरभरे.
हा, तेच ते.